एका 20 वर्षीय सुंदर तरुणीचं घरच्यांनी थाटामाटात लग्न एका तरुणाबरोबर लावून दिलं होतं. अगदी पाहुणे रावणे सगळी काही मंडळी लग्नाला उपस्थित होते. संपूर्ण रीतिरिवाजाप्रमाणे त्या दोघांचं लग्न अतिशय उत्साहात पार पाडलं. आता लग्न झाल्यानंतर ती नवरी सासरी गेली आणि वेळ आली त्यांच्या सुहागरात्रीची. सुहागरात्रीच्या दिवशीच त्या तरुणीचा जो नवरा आहे तो रात्री हैवान बनला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील जे ग्वालियर आहे, ग्वालियरमधील जे सिरोला परिसर आहे आणि त्याच पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 16 जानेवारी 2024ची. 16 जानेवारी 2024ला दुपारी 2 वाजता एक तरुणी पोलीस स्टेशनमध्ये आली आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन रडू लागली. तिच्यावर जे घडलंय, तिच्यासोबत जे घडलंय ती ते पोलिसांना सांगत होती. पोलिसांनी त्या महिलेचं सगळं काय ऐकून घेतलं आणि नेमकं काय घडलंय, कोणी केलंय हे त्या महिलेला विचारलं. तेव्हा ते ऐकून पोलिसांना सुद्धा धक्काच बसला. त्या तरुणीने सांगितलं की मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या तरुणीचं लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर त्या तरुणीने सांगितलं की तिच्यासाठी जो नवरा निवडण्यात आला होता त्यानंच तिच्याबरोबर जबरदस्ती केली आहे आणि त्यानं तिच्याबरोबर वारंवार नको ते कृत्य केलंय. सुरुवातीला पोलिसांना काही समजत नव्हतं, पण जेव्हा त्या तरुणीनं, त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, तिनं सांगितलं की 2 महिन्यापूर्वी तिचं लग्न झालेलं होतं. घरच्यांनी थाटामाटात तिचं लग्न एका तरुणाबरोबर लावून देण्यात आलं होतं आणि त्या तरुणाला 5 लाख रुपये हुंडा सुद्धा दिला होता. हुंड्यामध्ये एक मोटरसायकल सुद्धा दिली होती. लग्न उत्साहात पार पडलं होतं. पण मात्र जेव्हा त्यांची सुहागरात्रीची वेळ आली त्या पहिल्याच दिवशी तिचा जो नवरा आहे तो दारू पिऊन आला आणि दारू पिऊन आल्यानंतर तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला. आता पहिला दिवस आहे, पहिली रात्र आहे, नवरा उत्साहामध्ये आहे म्हणून तिनं त्याला जास्त विरोध केला नाही, पण मात्र त्यानं तिच्यासोबत अनैसर्गिक पद्धतीनं कृत्य करण्याचा प्रयत्न केला.
तिनं त्याला जोरदार विरोध केला, पण मात्र त्यांना जबरदस्ती तिच्यासोबत सगळं काही केलं. आता पहिलीच रात्र आहे, पहिलाच दिवस आहे म्हणून ती शांत बसली, पण मात्र सकाळी संपूर्ण घडलेला प्रकार त्या नवऱ्याला शुद्धीवर असताना विचारलं, कारण की रात्री तो दारू पिलेला होता. मग सकाळी शुद्धीवर असताना त्याला विचारल्यानंतर त्यानं तिची माफी मागितली. घडलेला जो प्रकार आहे याच्यानंतर तसं होणार नाही, त्या तरुणीची त्या बायकोची समजूत काढली, आता असं करणार नाही असं सांगितलं. पण मात्र दुसऱ्या दिवशी रात्रीसुद्धा त्याच पद्धतीनं तो दारू पिऊन आला आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करू लागला. आता ही त्याला जोरदार विरोध करू लागली, नको म्हणू लागली, पण मात्र तिचा तो काहीही ऐकत नव्हता. आता हा तिच्यासोबत प्रसंग घडत होता. कोणाला सांगावं, काय सांगावं हे तिला समजत नव्हतं. ती तिच्या नवऱ्याचा त्रास सहन करत होती. आजूबाजूचे लोक, पाहुणे रावणे, घरचे मंडळी काय म्हणतील, नेमकंच लग्न झालंय, ही मुलगी नांदत नाही, असे विविध प्रश्न उपस्थित केले जातील म्हणून ती जी नवरी आहे ती काही दिवस हा संपूर्ण प्रकार सहन करत गेली. पण मात्र ती सहन करत होती, तिचा नवरा तिच्यावर अत्याचार त्याच पद्धतीनं करत होता. मग मात्र एक दिवस अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं ती जी नवरी आहे ती थेट सासर सोडून तिच्या माहेरी निघून गेली. आता माहेरी निघून गेल्यानंतर सासरकडच्या मंडळींनी आणि तिच्या नवऱ्यांनी अजून हुंडा दे, नाहीतर पुन्हा घरी वापस ये अशी मागणी चालू केली. असा तगादा त्या महिलेच्या पाठीमागं लावला. आता ती या संपूर्ण प्रकरणाला कंटाळली होती आणि कंटाळून 16 जानेवारीला ती थेट सिरोला पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी या जो नवरा आहे त्याच्या विरोधात IPC कलम 498 आणि 377 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहेत. पण मात्र ती जी महिला आहे ती आता त्या नवऱ्यासोबत राहायचं नाही म्हणतीये, त्याच्यासोबत तिला घटस्फोट पाहिजे याच मागणीवर ती ठाम आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक मुलीचं, महिलेचं एकच इच्छा असते की लग्नानंतर तिला सासर चांगलं मिळावं, नवरा चांगला मिळावा, सुखाचा संसार सुरू व्हावा, कारण की जन्मोजन्मीचं नातं हे ते नवऱ्यासोबतच असतं. पण मात्र तो नवरा जर अशा पद्धतीचा निघाला तर त्या महिलेनं, त्या तरुणीनं नेमकं काय करावं असा देखील प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला असतो. असंच आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.